sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
भाजप महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी घोषणा केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रत्यक्षात अंमलबजावणी सुरू झाली. राज्यभराप्रमाणे sindhudurg जिल्ह्यातील 1,04,174 लाभार्थी महिलांच्या खात्यात 2 महिन्याचे प्रत्येकी 3000 रुपये प्रमाणे पैसे जमा झाले व काही दिवसात प्रत्यक्ष अंमलबजावणी होऊन ही योजना ऐतिहासिक ठरली आहे, अशी माहिती भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिली. पाहूया काय म्हणाले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत.
प्रदेशातून एक कार्यक्रम काल जाहीर झालेला आहे. आज प्रदेशामध्ये सुद्धा त्याची प्रेस आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्राताई वाघ यांनी घेतली. तो कार्यक्रम असा आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा बोलबाला आहे. एक अशी योजना की जिची अनाउन्समेंट झाली, त्याची अंमलबजावणी सुरू झाली, त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी होत्या त्या सुद्धा सहज साध्या सोप्या सुलभ करून दिल्या आणि त्या योजनेचं सगळ्या प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे पोचले. अत्यंत म्हणजे 40 दिवसामध्ये योजना जाहीर झाल्यानंतर अवघ्या 40 दिवसाच्या आत ही सगळी योजना परिपूर्ण झाली आणि ती प्रत्यक्षात उतरली. त्याबद्दल महायुती सरकारचं अभिनंदन तर आहेच, पण संपूर्ण महाराष्ट्र प्रदेशामध्ये जो विरोधी पक्षांनी या सगळ्या योजनेच्या बाबत एक निगेटिव्ह असा नरेटिव्ह सेट केलेला होता, ही योजना फसवी आहे, ही योजना कार्यान्वित होणं अवघड आहे, तिजोरीत पैसे नाही आहे आणि हा सगळा निवडणुकीचा जुमला आहे, तर अशा सगळ्याच त्यांच्या विरोधकांच्या ना थेट उत्तर देण्यापेक्षा काम करून दाखवलं आणि आपण उत्तर दिलेलं आहे. म्हणून एक विशेष कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित केलेले संपूर्ण महाराष्ट्रभर 28 तारीखला म्हणजे नारळी पौर्णिमेच्या रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला 18 तारीखला पूर्वसंध्येला संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी एक मुख्यमंत्री लाडकी बहीण लाभार्थ्यांचा मेळावा प्रत्येक ठिकाणी संपन्न होईल. आणि या मेळाव्यासाठी सन्माननीय आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे ऑनलाईन माध्यमातून संवाद साधतील. म्हणजे दुहेरी माध्यम प्रकार असेल, तो Live असेल.
आणि अशा वेळी महाराष्ट्रातल्या सगळ्याच लाडक्या भगिनींशी त्यांचा संवाद होईल. महाराष्ट्र प्रदेशाने लाडक्या बहिणींचा लाडका देवाभाऊ असं त्या उपक्रमाला म्हटलेलं आहे. लाडक्या भगिनींचा लाडका देवाभाऊ. मुंबईवरून ते संवाद साधतील. तिथे एक मोठा महिलांचा मेळावा आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या लाभार्थी महिलांशी ते या नेटच्या माध्यमातून संवाद साधतील. sindhudurg जिल्ह्यामध्ये 18 तारीखला 4 वाजता शरद कृषी भवन या ठिकाणी sindhudurg जिल्ह्यातील माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचा एक मेळावा, खरं तर मेळावा म्हणण्यापेक्षा देवेंद्रजींचे आभार मानण्यासाठी ही सगळी लाभार्थी मंडळी त्या ठिकाणी गोळा होणार आहे. तर सिंधुदुर्गाचं 2000 महिला त्या ठिकाणी उपस्थित करण्याचं आमचं नियोजन सगळ्यांच्या समवेत आता झालं. शरद कृषी भवनचा वरचा खालचा हॉल आणि गरज पडल्यास समोर पेंडॉल अशा पद्धतीने सगळ्या महिला त्या ठिकाणी उपस्थित होतील. 2000 महिलांचं नियोजन झालंय. 4 वाजता हा कार्यक्रम चालू होईल आणि त्यानंतर देवेंद्रजी त्यांच्याशी संवाद साधतील. sindhudurg जिल्ह्याची आकडेवारी आपल्याला माहितच आहे. 1,50,000च्या दरम्यान अर्ज जमा झाले, 1,46,000 अर्ज ऑनलाईन पाठवलेले गेले आणि 1,04,000 महिलांच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा जमा झाले, 3,000चा हप्ता. म्हणजे ही मोठी उपलब्धी आहे खरं तर. त्यामुळे sindhudurg जिल्ह्यातल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या काही लाभार्थी भगिनी आहेत आमच्या आहेत, त्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक आवाहन आहे की ह्या सगळ्या भगिनींनी 18 तारीखला शरद कृषी भवन या ठिकाणी जमावं आणि देवेंद्रजींशी संवाद साधत त्यांचे आभार मानण्याचं आम्ही एक उपक्रम हातात घेतलेला आहे, त्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही करतो आहोत. त्या ठिकाणी ज्या महिला लाभार्थी आहेत, बरेचसे आता आमच्या कार्यकर्त्यांकडे त्यांनी समाधान व्यक्त केल्याचं, आनंद व्यक्त केल्यानंतरचे कालपासूनचे व्हिडिओ आहेत, त्या सगळ्याचं त्या ठिकाणी आपण हे करू, प्रक्षेपित करू, ते व्हिडिओ वगैरे त्या ठिकाणी आपण दाखवू. अशा पद्धतीचा कार्यक्रम असेल तर तुमच्या माध्यमातून थोडी याला व्यापक प्रसिद्धी मिळावी की एक चांगला उपक्रम आहे आणि या उपक्रमाच्या यशस्वीनंतर अनेक महायुती सरकारचे जे काही चांगले उपक्रम आहेत त्यामध्ये खोडा घालणाऱ्या मविआ सरकारला एक चांगली चपराक मिळालेली आहे की लोकांना आता कळून चुकले की ते नुसते सांगतात, बोलतात, खटाखटच्या सगळ्या वल्गना होत्या आणि प्रत्यक्ष खटाखट खात्यामध्ये जमा होण्याची प्रक्रिया ही निवडणुकीपूर्वी न सांगताही या सगळ्या विषयामध्ये लगेच अस्तित्वात उतरली.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला?